स्वागत. नमस्कार, मी pragnya powale, आपण पाहताय abp majha. बुलेटिनची सुरुवात करूया महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊन. राज्यामध्ये चौदा हजार पोलिसांच्या भरतीला मंजुरी. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय. रेशनिंग दुकानदारांच्या मार्जिनमध्ये वाढ, मेट्रिक टनामागे वीस रुपयांनी वाढ. याआधी प्रति मेट्रिक टन मागे एकशे पन्नास रुपये मिळायचे, आता एकशे सत्तर रुपये मिळणार. मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. राज्यातील jal jeevan mission च्या कंत्राटदारांच्या अडचणीत मोठी वाढ, हजारो कोटी रुपयांची थकबाकी. केंद्राकडून लवकर येण्याची शक्यता नाहीच. केंद्राचे पैसे येईपर्यंत राज्य सरकारनं तरतूद करावी असं पत्र केंद्राकडून सगळ्या राज्यांना देण्यात आलंय. jal jeevan mission संदर्भात केंद्रात जाऊन केंद्रीय मंत्र्यांची भेट घेतली, लवकरच निधी देऊ असं केंद्रीय मंत्र्यांनी आश्वासन दिल्याची गुलाबराव पाटील यांची माहिती. उबाठाच्या बापात दम नाही या वक्तव्यावरून आमदार संजय गायकवाड यांचा युटर्न. आपण कार्यकर्त्यांना बोललो, मात्र माझ्या शब्दाचा विपर्यास करण्यात आला, संजय गायकवाड यांची प्रतिक्रिया. जाणता राजानं फोडाफोडीचं राजकारण करत महाराष्ट्र उपाशी ठेवला, राधाकृष्ण विखे पाटील यांची शरद पवारांवर जोरदार टीका. अजित पवार तुम्ही जनाची नाही तर मनाची लाज ठेवा, राधाकृष्ण विखे पाटलांची अजित पवारांवर तिखट शब्दात टीका. पंतप्रधानांनी आणि गृहमंत्र्यांनी साखर कारखानदाराला मदत केल्याचा दाखला देत टीका केली. निवडणूक आयोग ही भाजपची शाखा झाली आहे, आम्ही नेलेले पुरावे त्यांनी पाहाय त्यांना पाहायचेच नाहीत, सगळे घोटाळे आयोगाच्या वेबसाईट्सवरच आहेत, संजय राऊतांचं वक्तव्य. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात राजकीय अजेंड्याच्या विरोधात nsui चं आंदोलन. वक्तृत्व स्पर्धेसाठी व्हॉइस ऑफ देवेंद्र हा विषय ठेवल्यानं राजकीय व्यक्तिपूजेचा प्रकार आहे अशी टीका करत विद्यार्थी संघटनेचं आंदोलन. व्हॉइस ऑफ देवेंद्रचं परिपत्रक मागे, nsui च्या विद्यार्थ्यांनी केलेल्या आंदोलनानंतर पुणे विद्यापीठाकडून स्पर्धेचं परिपत्रक मागे. कोल्हापुरात विरोधी पक्षनेते rahul gandhi यांच्यावर केलेल्या कारवाईच्या निषेधार्थ आत्मक्लेश आंदोलन. या आंदोलनामध्ये इंडिया आघाडीतील सर्व पक्ष सहभागी. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत प्रचारावेळी जातीवाचक बोलल्याचा ठपका ठेवत आपल्या अटकेसाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री फडणवीसांनी दबाव आणला होता. ठाकरेंच्या शिवसेनेचे bhaskar jadhav यांचा गौप्यस्फोट. मुंबईतील मेळाव्यात भास्कर जाधवांची ब्राह्मण समाजावर थेट टीका. समाजात तेढ निर्माण करणं हे सनाजी पंत असं वक्तव्य, तर आपण बाजूला झालो की हे कुणबी समाजाला गिळंकृत करतील असंही वक्तव्य. ज्या प्रकारे पावसाळ्यात बेडकं बाहेर निघतात तसे निवडणूक आली की जरांगे बाहेर निघतात. manoj jarange यांची विश्वसनीयता संपली, परिणय फुकेंचा जरांगेंवर निशाणा.
राज ठाकरेंच्या आदेशानंतर मनसे पदाधिकाऱ्यांनी निवडणूक आयुक्तांची भेट घेतली. मतदार नोंदणी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात मुख्य निवडणूक आयुक्त आणि मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत चर्चा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं शिष्टमंडळ आज निवडणूक आयोगात जाणार. आगामी निवडणुकांच्या अनुषंगानं विविध पक्षांसोबत निवडणूक आयोगाची चर्चा सुरू. त्याच पार्श्वभूमीवर आज शिष्टमंडळ भेट घेत असल्याची माहिती. अंधेरीत राहतं घर धोक्यात, अभिनेते किशोर कदम यांनी तक्रार देत फेसबुक पोस्ट केली. मुख्यमंत्र्यांकडून तक्रारीची दखल, सहकार सचिव दराडेंना किशोर कदमांशी संपर्क साधण्याचे आदेश. खालिद का शिवाजी चित्रपटाला होणारा विरोध वाढला. चित्रपटावर कायमस्वरूपी बंदी आणा मागणी करण्यासाठी आज शिवप्रेमी संघटना मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. धाराशिवमधील ठाकरे पक्षाचे आमदार प्रवीण स्वामींना महायुतीमध्ये येण्यासाठी ऑफर. विखे पाटलांकडून भर सभेत ही ऑफर देण्यात आली. या घटनेमुळे धाराशिव जिल्ह्यात राजकीय खळबळ. व्याजाच्या पैशासाठी महिलेला सावकाराची मारहाण. यवतमाळ पोलीस ठाण्याअंतर्गत घडलेल्या या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल. या प्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल. मद्यपान केलेल्या टवाळखोरांकडून दुकानदारासह कर्मचाऱ्याला बेदम मारहाण. नाशिकच्या अंबड परिसरातील घटना. जुन्या वादातून मारहाण केल्याची प्राथमिक माहिती. मारहाणीची घटना सीसीटीव्हीत कैद. जळगावच्या जामनेरमध्ये दहा ते पंधरा जणांकडून तरुणाला मारहाण. मारहाणीमध्ये सुलेमान खान या एकवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू. संतोष देशमुखांप्रमाणेच आमच्या मुलाला मारहाण, कुटुंबियांचा आरोप. मकोकानुसार कारवाईची मागणी. नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणातील आरोपी शरद कळसकरकडून शिक्षेला उच्च न्यायालयात आव्हान. आपल्याविरुद्ध पुरावे नसल्याचा दावा करत जामिनाची मागणी केली. भिवंडीत दोघांची धारदार शस्त्रानं निर्घृण हत्या. भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष प्रफुल्ल तांगडी आणि तेजस तांगडी या दोन युवकांची हत्या करण्यात आली आहे. भिवंडी तालुक्यातील खारबाव चिंचोटी रस्त्यावरच्या खार्डी इथली ही घटना. आरोपीला अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही. भिवंडीतील प्रफुल्ल तांगडी आणि तेजस तांगडी यांच्या हत्येनंतर कुटुंबियांची भूमिका. तीन वर्षांपूर्वी देखील हल्ला झाला, मात्र पोलिसांनी उचित कारवाई न केल्याचा कुटुंबियांचा आरोप. भिवंडी खार्डी गावात प्रफुल्ल तांगडी यांच्या हत्येनंतर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. तणावाचं वातावरण असल्यानं कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून विशेष खबरदारी. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात कुंडेश्वराच्या दर्शनासाठी निघालेल्या महिला भाविकांचा भीषण अपघात. या अपघातामध्ये दहा महिलांचा मृत्यू झालाय तर एकोणतीस महिला गंभीर जखमी झाल्या. पुण्याच्या खेडमधील कुंडेश्वर अपघातात दहा महिलांचा मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या चालकाला अटक. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. ऋषिकेश्वर करंडे असं चालकाचं नाव. ट्रक आणि दुचाकीची धडक. या धडकेमध्ये दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू. नागपूर अमरावती राष्ट्रीय महामार्गावरच्या धामणा परिसरातली घटना.
खोतकरांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याप्रकरणी खाटीक समाज आक्रमक. चौदा ऑगस्टपर्यंत अर्जुन खोतकरांवर कारवाई न झाल्यास पंधरा ऑगस्टपासून राज्यव्यापी आंदोलन. बारामतीतील खाटीक समाजाचा इशारा. दादरच्या कबूतरखाना आंदोलनाप्रकरणी सहा दिवसानंतरही गुन्हा दाखल नाही. मुंबई पोलीस पालिकेकडून तक्रार येण्याच्या प्रतीक्षेत, त्यामुळे आंदोलनकर्त्यांना मुंबई पोलीस अभय देत आहेत अशी चर्चा. कबूतरखाना प्रकरणी उद्या उच्च न्यायालयात सुनावणी. उद्या येणाऱ्या निर्णयावर पुढची दिशा ठरवणार. जैन महासंघ अध्यक्ष ललित गांधींची प्रतिक्रिया. तोपर्यंत संयम बाळगण्याचंही जैन बांधवांना आवाहन केलंय. कबूतरखान्यांवरील बंदी असताना कबुतरांना खाऊ घालणाऱ्यांवर पालिकेची जोरदार कारवाई. मुंबई महापालिकेनं एक जुलै ते अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत तब्बल एक लाख बत्तीस हजार रुपये इतका दंड वसूल केलाय. फ्रेंड्स ऑफ मुंबई संस्थेकडून कबुतरांना खाऊ घालणं योग्य की अयोग्य यासाठी चित्रफित प्रदर्शनाचं आयोजन. या कार्यक्रमाचं जाहीर निमंत्रण दादरमध्ये बॅनर लावत करण्यात आलंय. सोलापुरातील येणकी ग्रामपंचायत सरपंचाचा धक्कादायक कारभार समोर. बियर बार आणि परमिट रूम मिळवण्यासाठी बोगस ग्रामसभा दाखवून ठराव मंजूर केल्याचा धक्कादायक प्रकार उघड. विद्यार्थी स्कूल व्हॅनला राज्य शासनाची मंजुरी. शालेय बसचे वाढीव मासिक दर परवडत नसल्यानं आपल्या मुलांच्या वाहतुकीसाठी अनधिकृत रिक्षाचा पर्याय निवडणाऱ्या तमाम पालकांना दिलासा. स्कूल व्हॅन संदर्भात राज्य सरकारनं घेतलेल्या निर्णयाचा स्कूल बस मालक संघटनांकडून विरोध. निर्णय मागे घेण्यासाठी सरकारला पंधरा दिवसांचा अल्टिमेटम, अन्यथा संपावर जाण्याचा इशारा आहे. स्कूल व्हॅन संदर्भात राज्य सरकारनं घेतलेल्या निर्णयाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात दाद. स्कूल बस मालक संघटनेचे अध्यक्ष अनिल गर्ग यांची प्रतिक्रिया. व्हॅनला परवानगी न देण्याची मागणी करणार. वसई विरारमधील परिवहन विभागाचे कर्मचारी अचानक संपावर. वेतनवाढीचा निर्णय होत नसल्यानं आणि विद्यमान वेतनही वेळेवर मिळत नसल्यानं संप. परिवहन सेवा सकाळपासून पूर्णतः ठप्प. दक्षिण सोलापूर तालुक्यात सलग दोन दिवसांपासून पावसाचा जोर कायम. कासेगाव उळेगावला जोडणारा ओढा ओव्हरफ्लो, त्यामुळे ग्रामस्थांना पाण्यातून वाट काढावी लागतीये. नवीन पूल मंजूर असूनही ग्रामस्थांना कामाची प्रतीक्षा. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणाच्या क्षेत्रात पावसाची विश्रांती. परिणामी सातही धरणातील पाणीसाठा एकोणनव्वद टक्क्यांवर स्थिरावला. त्यामुळे सध्या गतवर्षीच्या तुलनेत दोन टक्क्यांनी कमी जलसाठा. निम्न तेरणा प्रकल्पाच्या सिंचन योजना दुरुस्तीच्या कामाचं भूमिपूजन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन. एका वर्षात काम पूर्ण करण्याच्या संबंधित विभागाला मंत्री विखेंच्या सूचना. विधिमंडळाच्या रोजगार हमी योजना समितीचा समितीचा राज्यातील पहिला दौरा. यवतमाळ जिल्ह्यातील सुनील शेळके यांच्या अध्यक्षतेखाली दौरा. एकवीस वर्षांनी यंदा श्रावणात अंगारकी चतुर्थी योग, त्यामुळे दादरच्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये पहाटेपासून भाविकांची गर्दी, दर्शनासाठी मोठी रांग. अंगारकी संकष्टी चतुर्थीनिमित्त रांजणगावच्या महागणपती मंदिरात भाविकांची गर्दी. देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सामूहिक अथर्वशीर्ष पठण कार्यक्रमाचं आयोजन. सध्या अनेक मंदिरात दर्शन घेत असताना वस्त्रसंहिता लागू करण्यात आली आहे. तर आता गणपतीपुळे मंदिराबाहेर देखील पूर्ण अंगभर कपडे परिधान करावे असं आवाहन करणारे बोर्ड लावण्यात आले.
उद्धव ठाकरे आज गणेशोत्सव मंडळांसोबत बैठक घेणार. मुंबईतील अनेक गणेशोत्सव मंडळाचे प्रतिनिधी रंगशारदा इथे बैठकीला उपस्थित राहणार. बैठकीत गणेशोत्सव मंडळाच्या समस्यांवर चर्चा होणार. एकोणतीस ऑगस्टला maratha morcha मुंबईत येणार. मात्र हा गणेशोत्सवाचा तिसरा दिवस असल्यानं मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीची शक्यता. त्यामुळे या प्रश्नावर तोडगा काढण्याची गणेशोत्सव समन्वय समितीची पोलीस आयुक्तांना विनंती. सांताक्रूज चेंबूर लिंक रोडचा केबल स्टेड पूल गुरुवारपासून सेवेत. चौदा ऑगस्टला या पुलाचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते केलं जाणार, अधिकाऱ्यांची माहिती. गोंदिया जिल्ह्यातील तब्बल पाच हजार चारशे आठशे चव्वेचाळीस धान उत्पादक शेतकरी बोनसच्या प्रतीक्षेत. बीम पोर्टलनं शेतकऱ्यांना ब्लॉक केल्यानं निधी असूनही पणन कार्यालयाकडून बोनस देता येत नाहीये. पुनर्विकासांतर्गत पात्र धारावीकरांना देण्यात येणाऱ्या घरांच्या क्षेत्रफळामध्ये वाढ. आता रहिवाशांना पाचशे चौरस फुटाचं घर मिळणार, त्यासाठीचा प्रस्ताव सादर करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. पंचेचाळीस लाख रुपयांच्या आत असलेल्या परवडणाऱ्या श्रेणीतील घरांच्या विक्रीत घट. सहा वर्षात पंचेचाळीस लाखांच्या आतील घरांचा वाटा अडतीस वरून अठरा टक्क्यांवर. दोन हजार एकोणीस मध्ये हे प्रमाण तब्बल अडतीस टक्के होतं. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या लॉटरीला तुफान प्रतिसाद. पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरं आणि सत्याहत्तर भूखंडासाठी आतापर्यंत तब्बल सदुसष्ट हजार पाचशे एकोणचाळीस अर्ज. ठाणे आणि नवी मुंबईमधल्या घरांकडे अर्जदारांचा अधिक ओढा. लोकलची प्रवासी वाहतूक क्षमता पंचवीस टक्क्यांनी वाढणार. ऑगस्ट अखेरपर्यंत चौतीस स्टेशनवरील प्लॅटफॉर्मची लांबी वाढवण्यात येणार. त्यामुळे धीम्या मार्गावरही पंधरा डब्यांच्या लोकल धावणार. निर्धारित शुल्कापेक्षा जादा फी घेतल्यास कारवाई केली जाणार. महाविद्यालयांना उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाचा इशारा. एका शैक्षणिक वर्षात एका वर्षापेक्षा अधिक शुल्क घेऊ नये असेही निर्देश. अकरावी प्रवेशाची आजपासून विशेष फेरी. ओपन टू ऑल फेरीमध्ये तीन लाख चोवीस हजार सातशे एकसष्ट विद्यार्थ्यांचे प्रवेश, तर अजूनही लाखो विद्यार्थी प्रवेशापासून वंचित असल्यानं पंधरा ऑगस्टपर्यंत विशेष फेरी. पसंतीचं महाविद्यालय निवडीचा क्रम बदलता येणार. देशभरातील सर्व रेल्वे स्थानकांवरील रेल्वे हमालांच्या आर्थिक स्थितीचं सर्वेक्षण होणार. रेल्वे प्रशासनाचा निर्णय. रोजगार आणि सामाजिक सुरक्षा पुरवण्याच्या उद्देशानं रेल्वे बोर्डाकडून या सर्वेक्षणाची तयारी सुरू. कर्नल पुरोहितांवरील लष्करी निर्बंध हटण्याची शक्यता. मालेगाव स्फोट प्रकरणात निर्दोष सुटकेनंतर दिलासा. प्रमोशन पोस्टिंगबाबतचे निर्बंध हटण्याची शक्यता. पुरोहितांची फाईल सदर्न कमांडला पाठवली. नदीच्या पाण्यात बुडणाऱ्या बकरीला वाचवण्यासाठी गेलेल्या व्यक्तीचा पाण्यात बुडून मृत्यू. संजय सदाशिव वानखेडे असं मृत व्यक्तीचं नाव. अकोल्यातील तेल्हारा तालुक्यातील गाडेगाव इथली आस नदी पात्रातली घटना. बियर वाहतूक करणाऱ्या ट्रकला कंटेनरची धडक. या धडकेमध्ये ट्रकचं मोठं नुकसान. बियरच्या बाटल्या रस्त्यावर पडल्यामुळे बाटल्या घेण्यासाठी स्थानिकांची पळापळ.
साताऱ्यातील जीएस ॲग्रो कंपनीकडून अनधिकृत कीटकनाशक विक्री कीटकनाशक विक्री करणारी गाडी पकडण्यात आली. या गाडीतून एकूण एक पूर्णांक तेवीस लाखांचा साठा जप्त. शेतकऱ्यांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. बेकायदेशीर हुक्का पार्लरवर पोलीस उपायुक्तांच्या पथकाची कारवाई. एपीएमसी सेक्टर एकोणीस सी मधील कॅफे अरेबियन नाईट्स या हुक्का पार्लरवर धाड. मात्र स्थानिक पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित. आणि यानंतर आपण.